Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे नेते Kedar Dighe यांच्यासोबत सुद्धा बातचीत केली आहे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी.
आज ठाण्यामध्ये महाविकास आघाडीकडून मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते करणार आहेत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार RajanVychar हे आपला उमेदवारीचा अर्ज जो आहे तो दाखल करणार आहेत आणि आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष केदारजी दिघे आहेत. सर, आज आपले उमेदवार म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार अर्ज दाखल करणार आहेत, मात्र महायुतीचा उमेदवार ठरलेला नाहीये.
ह्याच्यावर ना आम्ही खूप वेळा असं सांगितलंय की जर का झालं आणि त्यांच्याकडे उमेदवार मिळत नसेल ह्या कुठच्याही या बाकीच्या पक्षांना किंवा गटांना, तर त्यांनी स्वघोषित सांगावं की बाबा ही बिनविरोध करून टाकू. आणि त्या अनुषंगाने विचारे साहेब ज्यांनी 10 वर्ष चांगल्या पद्धतीचं कार्य केलेलं आहे, नगरसेवकापासून घेऊन ते खासदारकीपर्यंत एवढं चांगलं कार्य केलं आहे, जे लोकहिताचं होतं, जे लोककल्याणाचं होतं, ठाणेकरांच्या हिताचं होतं, मला असं वाटतं अशा या उमेदवाराला बिनविरोध करून द्यावं.
तर आजचं शक्ती प्रदर्शन सगळ्यांचं लक्ष लागून आहे. ठाण्यामध्ये मुख्यतः सगळेजण म्हणतायत की मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला आहे, या मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये राजन विचारेंचं शक्ती प्रदर्शन होणार आहे. मात्र त्याआधीच आपले जे नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक एम के मढवी यांना अटक केलेली आहे.
एम के मढवींना वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीने नको ते राजकारण करून अडकवण्याचा वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे. काल जर का तुम्ही कोर्टातलं डिबेट बघाल तर ठक्कर साहेब जे त्यांचे ॲडव्होकेट आहेत त्यांनी ज्या पद्धतीची बाजू मांडली त्याच्यामधनं खूप काही गोष्ट साध्य होते, सिद्ध होते. राहिली गोष्ट विचारे साहेबांच्या बाबतीत आणि बालेकिल्ल्याच्या बाबतीत, हा बालेकिल्ला सदैव गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा होता, आहे आणि यापुढे देखील राहील.
महिला शक्ती देखील मोठ्या प्रमाणात एकवटली जाणार असल्याचं महिला पदाधिकाऱ्यांनी देखील सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.